डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. ब. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक क्रांतीची घोषणा केली. क्रांतीचे ठिकाण निश्चित. बोले ठराव कायदेमंडळात संमत केल्यानंतर व सरकारने परिपत्रक काढून बोले ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व सरकारी, निमसरकारी कार्यालये, संस्था, स्थानिक संस्थांना सुचविल्यानंतर आणि त्यानुसार महाड पालिकेने ठराव केल्यानंतर अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणे वापरण्याचा कायदेशीर अधिकार कायदेमंडळाद्वारे मिळूनही हक्क बजावणीसाठी कोणाचे धाडस होत नव्हते. बहिष्कृत हितकारिणी सभेच्या माध्यमातून हक्काची जाणीव झालेल्या लोक हक्क बजावण्यासाठी तयार झाले. म्हणून हक्काची बजावणी करण्याचे काम म्हणजे सामाजिक क्रांती घडवून आणायचे असे डॉ. बाबासाहेबांनी ठरविले. भारत देशात प्रथमतः मानवाधिकाराची अंमलबजावणी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर राज्याभिषेक कार्यक्रम करून केली. म्हणून विसाव्या शतकातील भारत देशात घडणारी मानवी हक्काची क्रांती रायगडजवळ घडेल असे सुचविल्यानंतर चळवळीतील डॉ. बाबासाहेबांचे सहकारी माननीय अनंतराव चित्रे यांनी डॉ. बाबासाहेबांना सांगितले की आपल्या दृष्टीतील सामाजिक क्रांतीसाठी योग्य असे ठिकाण महाडला आहे. बोले ठरावाच्या अंमलबजावणीचा ठराव महाड नगरपालिकेने केला. सुरेंद्रनाथ टिपणीस हे नगरपालिकेचे अध्यक्ष आहेत. नगरपालिकेच्या क्षेत्रातील तळे अस्पृश्यांना वापरण्यासाठी खुले करण्याचा ठराव महाड नगरपालिकेने मंजूर केला. तरी पण त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून सामाजिक क्रांती चवदार तळे, महाड येथे करावी असे त्यांनी सुचविले. डॉ. बाबासाहेबांनी महाडचा इतिहास आठवला. महाड क्षेत्रात बौद्ध राजा विष्णुपुलिकचे राज्य होते. त्यांनी पालीच्या बौद्ध लेणी कोरल्या. शिवाजीराजांची महाड ही पावसाळ्यातील राजधानी. या ऐतिहासिक माहितीनंतर महाड हे सामाजिक क्रांतीचे ठिकाण निश्चित झाले आणि तशी घोषणा झाली. क. महाड शहराचा थोडक्यात इतिहास. महाड हे शहर उत्तर अक्षांश अठराशे पाच आणि पूर्व रेषांश त्र्याहत्तर पंचवीस या स्थानी वसलेले आहे. असे भूगोल परिभाषेतील महाडचे स्थान निर्देशक. भारताच्या महाराष्ट्र राज्यापैकी कुलाबा जिल्ह्यातील, सध्याच्या रायगड जिल्ह्यातील अगदी दक्षिणेस महाड तालुका असून ह्या तालुक्याचे महाड हे मुख्य ठाणे आहे. महाबळेश्वरास उगम पावणाऱ्या कृष्णादी पंचसरिता भगिनीपैकी आपल्या इतर चार भगिनींना पूर्वेकडे सोडून देऊन स्वतः पश्चिमेकडून सुमारे सत्तर मैल वाहत जाऊन बाणकोटजवळ पश्चिम समुद्रास मिळणाऱ्या सावित्री नदीच्या उत्तर काठावर महाड वसलेले असून या नदीच्या प्रवाहाच्या मध्यावरच म्हणजे महाबळेश्वरापासून पस्तीस मैलावर, बाणकोटपासून चौतीस पस्तीस मैलावर आहे. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.